नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. तर माझा सकाळचा ब्रेकफास्ट बनवायला सुरुवात आहे. तर मी बनवलेले आज ब्रेकफास्टमध्ये हे पहा, बेसन लावून टोस्ट आणि इकडं घेतलेला आहे मी चहा. हे पहा, टोस्ट माझे तळून झालेले आहेत. हे पहा, आज सकाळी ब्रेकफास्ट हा आहे टोस्टचा. हे पहा, आणि आज लवकर आवरलेला आहे मी. इथं देवपूजा मांडलेली दाखवते मी. हे पहा, देवपूजा मांडलेली आहे. चला, ज्याला कुणाला ब्रेकफास्ट करायचा आहे त्यांनी या लवकर फटाफटा. आणि आज बाहेरचं तुम्हाला क्लायमेट दाखवते, भरपूर थंडी आहे इथं रांचीमध्ये. तर हे पहा, मी बदाम आणलं होतं काल मार्केटमधून. तर हे अर्धा किलो बदाम आहेत. दुसरं दोन पॅकेट आणले होते मी. हे एक तसंच आहे, दुसरं फोडलेलं आहे ते. तर त्याचे लाडू बनवले आहेत मी. हे पहा, ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि गूळ घातलेला आहे फक्त मी. शुगर वापरलेली नाही, साखर अजिबात नाही. ह्याच्यामध्ये फक्त गुळाचे लाडू आहेत हे. तर हे मुलांच्यासाठी पौष्टिक आहे. सकाळ संध्याकाळ खायला त्याच्या थंडीच्या दिवसामध्ये चांगले आहे ते लाडू, पौष्टिक आहेत आणि सुद्धा गरम सुद्धा राहते शरीर या लाडू खाल्ल्याने. त्यामुळे गुळाचे लाडू आहेत ते तुम्ही नक्की बनवून पहा घरात. मी पहिल्यांदा बनवले हे लाडू, सुंदर झाले, चव पण छान आहे ह्याची. तर तुम्ही बनवून पहा नक्की. तर हे पहा, या अंशूची कार आहे. अंशू कार चालवत आहे आता, गाडीवरती बसलेला आहे, कार चालवा लागलाय. ही एक कार आणि अंशूला ही एक बाईक आम्ही घेतलेली आहे. दिल्लीवरून दोन गाड्या मागवल्या होत्या आम्ही.
Please
तर हे पहा, पाठीमागं पुढं घ्यायचं थोडं चार्जिंग संपलंय, त्यामुळं गाडी पुढं जास्त हे चालत नाही आहे. चार्जिंगवरच्या आहेत दोन्ही पण गाड्या या. तर हा बघा, आज रांचीतला क्लायमेट आहे कसा, पावसाचा मोसम झाला आहे, ऊन पण हाय. हे पहा, अंशू गाडी चालवून राहिला इथं. चला तर मंडळी, तुमचं जेवण खाणं आवरलं काय नाही? आम्ही आता जेवण वगैरे मस्त फिरून राहिलो उन्हातून. चला, आजच्यासाठी बाय.